यांच्या आधारावर आदर्श मल्हार सेनेचे संस्थापक अध्यक्ष 25 ऑगस्टपासून आज 14 दिवस अन्नत्याग आमरण उपोषण करत आहे. देशातील 3.5 कोटी तरुणांना देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी रोजगार देणार होते अशी घोषणा केली. तसेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा पवार, मंगल प्रभात लोढा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर 10 लाख तरुणांना रोजगार देणार होते. संविधानिक पदावर दिलेला शब्द पूर्ण करणं हे शासनाचं कर्तव्य आहे. 1,34,000 तरुणांना, लाडका भाऊ आणि लाडक्या बहिणींना 334 दिवस 11 महिने प्रशिक्षण दिलं. मी स्वतः इयत्ता तिसरी वर्ग शिक्षक म्हणून जिल्हा परिषद शाळेत कार्यरत राहिलो. तसेच माझ्यासोबत माझा स्वतःचा परिवार, 10 वर्षाचा मुलगा राजेश, धर्मपत्नी कविता, मुलगी भाग्यश्री, बहीण पवित्राबाई, आई आसरताई, तसेच माझ्यासोबत राज्याचे अध्यक्ष शीतलताई धनगर, तसेच राज्याचे उपाध्यक्ष एकनाथ सर भोई, तसेच पाटील सर, राज्याचे सचिव धनगर सर, तसेच तृप्तीताई खैरनार, तसेच वैशालीताई माळी आणि राज्याचे कार्याध्यक्ष नाईक सर अखंड 14 दिवसापासून उपोषणास्थळी उपस्थित आहेत. शासनाला एकच विनंती करू शकतो की 1,34,000 तरुणांना जो रोजगार आणि 3.5 कोटी तर 10 लाख या तरुणांना दिलेला शब्द तुम्ही पूर्ण करावा. आज 14 दिवस झाले, जोपर्यंत माझ्याजवळ उपस्थित जे गोरगरिबांचे मुलं आहेत, आज वैशालीताई विधवा बहीण आहे, तसेच शीतलताईजवळ एक 1.5 वर्षाचं बाळ घेऊन इथं माझ्याजवळ बसलेले आहेत. इथं बसणारे सर्व तरुणांना जोपर्यंत रोजगार उपलब्ध होत नाही तोपर्यंत मी हे आंदोलन थांबवू शकत नाही. आज 14 दिवसापासून अन्नत्याग उपोषण करत आहे. 1 तारखेपासून माझी तब्येत खालावली असं मला धुळे तालुक्याचे पोलीस स्टेशन धनंजय पाटील साहेब आणि तसेच डॉक्टरांचा रिपोर्ट आहे. माझ्या जीवाला जर काही बरं वाईट झाला याला स्थानिक प्रशासन आणि राज्य शासन, केंद्र शासन जबाबदार राहील. म्हणून मी यांना एकच प्रयत्न करू इच्छितो, जर तुम्हाला संविधान मान्य असेल, तर आम्हाला रोजगार उपलब्ध करून द्या. इथं जमलेले जेवढे माझ्याकडे 10-20 तरुण आहेत, या तरुणांचा रोजगार घेतल्याशिवाय हे उपोषण थांबणार नाही. माझा जीव गेला तरी चालेल, परंतु उपोषण थांबणार नाही. 14 दिवसपर्यंत अन्नत्याग उपोषण करणारा जगातला 34 वर्षातला मी पहिला तरुण आहे, ते पण भारतीय राज्यघटनेच्या कलम 14, 16, 19, 21, 2123, 39, 41 या कलमांच्या आधारावर, वस्ती शाळेच्या आधारावर आणि स्वातंत्र्य दिनाच्या आधारावर मी उपोषण करत आहे. जय हिंद, जय भारत. भारत माता की, भारत माता की. संविधान, संविधान. आमच्या मागण्या पूर्ण करा, आमच्या मागण्या पूर्ण करा.
अभिलाल दादा तुम आगे बढ़ो, अभिलाल दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.